सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकणच्या वाढत्या वाहतूक कोंडीनं स्थानिकांसह वाहन चालक अक्षरशः हैराण झालेत. एकदाची वाहतूक कोंडी सोडवा अशी आर्तहाक राजकीय नेत्यांनी मारली जाते, परंतु या मागणीकडे लोकप्रतिनिधी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी पुणे नाशिक महामार्गाच्या नूतनीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केलाय, परंतु अद्यापही कामाची निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आली नसल्यानं पुणे नाशिक महामार्ग समन्वयक दिलीप मेदगे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना याबाबत निवेदन दिलंय. दिलीप मेदगे यांनी दिलेल्या निवेदनात काय मागणी केली आहे ते सविस्तरपणे पाहूयात. मंत्री महोदय नितीनजी गडकरी साहेब, आपण चार ते पाच महिन्यांपूर्वी या रस्त्याला सात हजार पाचशे कोटी रुपये निधीला मान्यता देऊन नाशिक फाटा ते राजगुरुनगर या तीस किलोमीटर कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड आनंद आहे, परंतु या रस्त्यावरील निविदा प्रक्रिया तातडीनं राबवण्यात येऊन काम प्रत्यक्षात सुरू व्हावं अशी सर्वांची मागणी आहे. चाकण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असून नागरिक यामुळे मोठ्या प्रमाणावर त्रस्त झालेत. परिसरातील कारखाने यांची वाढती संख्या लक्षात घेऊन दिवसेंदिवस वाहतूक समस्या वाढते. कृपया आपण विनंती करण्यात येते की यावर निविदा प्रक्रिया जलद गतीनं पार पडावी व प्रत्यक्षात कामाला सुरुवात व्हावी ही नम्र विनंती.